सुरू झाला. पहिला आक्रमण शुभम शिंदे, पहिला आक्रमण सुरू केलंय. समोर पाहिलं तर कालकाई कला क्रीडा भरणे संघाचं तगडं आव्हान असं आहे, ज्यामध्ये आपण पाहिलं तर
गेला बाय चल.
ज्या संघाने एका मजबूत कामगिरी केली होती, डिफेंडिंग चॅम्पियन कालकाई कला क्रीडा भरणे, आणि अशा संघासमोर यावेळेस शुभम शिंदे आक्रमणावरती आहे.
शेवागला दिसला वाटतो बाहेर गेला तो, नाही तर दिसलाच असता शेवागला, चिल्ला असता.
पटना पायलटचा हा कर्णधार ज्याने
आपल्या टायमाला चिल्ला असता शेवाग तो.
तर यावेळेला चढाईसाठी येताना पाहायला मिळत आहेत आपला भरणेचे काळकाई कला क्रीडा केंद्र भरणेचे शुभम बिर्जे यांना आपण चढाईसाठी येताना पाहतोय. प्रतिस्पर्धी संघामध्ये मोठे स्टार आहेत, मोठे वार करणारे अजिंक्य पवार पाहायला मिळत आहेत. यावेळेला अगदी लेफ्ट टू राईटचा अटॅक फास्ट अँड फ्युरियस वेगाने पाहायला मिळतो.
तिकडे बसणार नाही तो.
जर्सी नंबर 5 काळकाई कला क्रीडा भरणे केंद्र संघाकडून निश्चित भरणेचा हा बाहुबली क्रीडांगणाच्या आतमध्ये देखील पाहायला मिळतोय. तर पुन्हा एकदा प्रतिआक्रमण केलं जात आहे मैदानाच्या आतमध्ये. ज्या पद्धतीने अजिंक्य पवार,
आक्रमणाला कोण गेलाय? अजिंक्य पवार, ज्याने वार आणि वार केले, ज्याच्या नावावर अनेक गुण आहेत, ज्याच्याकडे टच पॉइंटची कला आहे, ज्याच्याकडे बोनसचा सुंदर कला आहे, असा अजिंक्य पवार यावेळेस आक्रमणावरती आहे.
या एक मिनिट सर, एक मिनिट. या ठिकाणी जेवढे सगळे लोक उभे आहेत त्यांनी पाठी रॅलिंगच्या पाठी जाऊन सगळ्यांनी बसायचं. तिकडे ग्राउंड मध्ये आत बसायची तुमची व्यवस्था केलेली आहे, त्या साईडून येऊन या ठिकाणी बसायचं आहे.
झोपायचं आहे पाठी जाऊन.
मैदानावरती वातावरण गरम आहे, मैदानाच्या बाहेर वातावरण गरम आहे आणि आता प्रेक्षक आणि प्रेक्षकांची गर्दी व्हायला लागली आहे.
तू पण झालाच गरम.
त्या तमाम प्रेक्षकांचं देखील आपण स्वागत करूया.
सगळ्या प्रेक्षकांना विनंती आहे, या ठिकाणी येऊन बसायचं.
त्या सगळ्यांना
इकडे जागा मोकळी आहे. जे स्टेजच्या समोर आहे त्यांनी या ठिकाणी येऊन बसायचं आहे.
जाऊया पुन्हा एकदा मॅचकडे. शुभम बिरजे हा एक बलाढ्य खेळाडू, आक्रमक खेळाडू, अतिशय खोलवर आहे. शक्ती बरोबर युक्तीची जोड मिळाली की चढाईमध्ये यशस्वी होता येतं.
तो त्या कॉर्नरला जास्त जाणारच नाही, त्याला माहिती.
तो शुभम बिरजे यावेळेस आक्रमणावरती. मध्यभागामध्ये यावेळेस पहा अजिंक्य आणि शुभमचा कॉम्बिनेशन पहा. इथे टॅकल पॉइंट शुभम बिरजे इथे टॅकल केला गेला आणि अर्थात एक गुणाची कमाई या चढाईमध्ये शुभम अपयशी ठरलाय. प्रत्युत्तर आक्रमण वाघजाई कोळकेवाडीचा हा महत्वपूर्ण चढाईपटू ज्याने सुरुवातीपासून या स्पर्धेमध्ये एक दमदार कामगिरी केली, तो वाघजाई कोळकेवाडीचा हा चढाईपटू.
हॅलो हॅलो हॅलो
समोर पाहिलं तर एकूण 5 डिफेंडर, 2-1-2 अशा प्रकारची रचना.
हॅलो. यानंतर होणारा सामना महिला गटामधला स्वराज्य स्पोर्ट्स क्लब चिपळूण विरुद्ध अनिकेत स्पोर्ट्स क्लब भरणेखेड या दोन संघादरम्यान होईल. दोन्ही संघांना हा पहिला पुकार आहे. आपल्या खेळाडूंची खेळण्याच्या दृष्टीने तयारी करून घ्या.
मित्रांनो, एक स्टार खेळाडू अथर्व सडी टाळ्या वाजू दे, ज्या अथर्वने अगदी कमी
अनिकेत.
तो घुसतोय नाही, घुसतोय
वयामध्ये पुणे या ठिकाणी झालेल्या स्पर्धेमध्ये आपल्या महाराष्ट्राचं नाव, आपल्या कोकणाचं नाव उज्ज्वल केलंय. परंतु इथे मात्र टॅकल पॉइंट, एकदम तर टॅकल पाहायला मिळाला वाघजाई कोळकेवाडी या संघाकडून. प्रत्युत्तर पुन्हा एकदा अजिंक्य पवार, ज्याचा वार आपण पाहिलाय, ज्याचा खेळ आपण अर्थात प्रो कबड्डीमध्ये पाहिलाय, ज्याच्या जर्सीवर एक आकडा लिहिलाय, ज्याला 1 कोटी रुपयाची बोली लागली, असा एक महागडा खेळाडू अजिंक्य पवार यावेळेस आक्रमणावरती आहे.
साईड मार, नाही खरं मारूनच देणार नाही, मारूनच देणार. उलटीला बघ कशी मारतो मस्त.
आपल्या स्थानिक संघासाठी खेळतोय. जिल्ह्याच्या या स्पर्धेमध्ये बॅकिंगचा प्रयोग पहा किती सुंदर केलाय अजिंक्य पवार याने.
ना उलटीला गेला बाहेर, बाहेर गेलाय.
मात्र एक दमदार खेळ पाहायला मिळाला अजिंक्य याच्याकडून.
निश्चित एका बाजूला पारस केराडे क्रीडांगणाच्या आतमध्ये प्रति आक्रमणासाठी येताना आपल्याला पाहायला मिळतोय. अगदी क्राऊड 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 या स्पर्धेचं पाहायला मिळतंय, ज्या स्पर्धेने हो हो यावेळेला पारस केराडेला जास्तीचा वेळ घेऊ दिला नाहीये त्या ठिकाणी. तर पुन्हा एकदा त्या ठिकाणी सिंगल गुण प्राप्त झालाय. संघ ऑल आउटच्या उंबरठ्यावरती आलाय आणि अगदी एका बाजूला पाहिलं लेफ्ट कॉर्नरला पप्या शिंदे तर राईट कॉर्नरला त्यांचे सहकारी काळकाई कला क्रीडा केंद्र भरणेचा हा संघ क्रीडांगणाच्या आतमध्ये जोर लावायला लागेल या संघाला. यावेळेला अँकल होल्ड करण्याचा प्रयत्न होता, परंतु तो प्रयत्न मात्र फसला आणि निश्चितच एका बाजूला अगदी विचार केला ना तर संघ ऑल आउटच्या उंबरठ्यावरती आलाय. ज्या वेळेला टॉस केला, टॉस केल्यावरती सुजित शिंदे यांनी जरूर सांगितलं होतं की प्रतिस्पर्धी संघातले काही स्टार खेळाडू आहेत आणि स्टार खेळाडूंचा खेळ हा त्यांच्या वडिलांनी त्यांच्यासाठी केलेला गुणगौरवाचा सोहळा तोही आपण पाहिला. अनेक वेळेला आपण म्हणतो ना, फोटो काढायला वेळ लागत नाही, वेळ लागतो ती स्वतःची इमेज बनवायला आणि आज ती इमेज या तीन स्टार खेळाडूंनी बनवली आहे. यावेळेला संघ ऑल आउट झालाय. काळकाई कला क्रीडा केंद्र भरण्याचा संघ पहिल्याच काही मिनिटामध्ये, पहिल्याच काही क्षणामध्ये ऑल आउट होताना पाहायला मिळतोय. प्रतिस्पर्धी संघ देखील तगडा आहे, प्रतिस्पर्धी संघाचं आव्हान तगडा आहे. प्रतिस्पर्धी संघाकडून डॉमिनेट स्टाईल केली जाणारी या ठिकाणी अगदी चढाई, ज्या पद्धतीने अजिंक्य पवारचे वार हे वारंवार सक्सेसफुल होताना पाहायला मिळतात क्रीडांगणाच्या आतमध्ये.
निश्चित यावेळेस हाऊसफुल क्राऊड आहे, फुल हाऊस यावेळेस पाहिला तर डिफेंड उभा आहे काळकाई कला क्रीडा भरणेचा आणि मैदानाच्या चारी बाजूला प्रेक्षक प्रेक्षक आणि प्रेक्षक पाहायला मिळत आहे. अजिंक्यची जंपा
हो हो हो, यावेळेला अजिंक्य पवार, वा काय जम्प घेतली आहे त्या ठिकाणी. अगदी मोलाचे क्षण आणि आनंदाचा क्षण तो कदापि वाया जाऊ देणार नाहीये. त्याला माहिती आहे या मॅचचं महत्व काय आहे, या क्राऊडचं महत्व काय आहे, या क्रीडांगणाचं महत्व काय आहे. निश्चित जो अजिंक्य पवार पाहिला तर शुभम बिर्जे, वा निश्चित त्याच्याकडे देखील ताकद आहे, त्याच्याकडे देखील पॉवर आहे, त्याच्याकडे देखील क्षमता आहे. नजाकत भरा शुभम बिर्जे, डीप मध्ये अटॅक केलाय शुभम बिर्जेने आणि सिंगल गुण प्राप्त केलाय शुभम बिर्जेने.
यावेळेस खातं उघडले शुभम बिरजे, टाळ्या वाजल्या पाहिजेत.
अगदी आपण पाहिलं तर शुभम बिर्जे देखील कुठे कमी नाहीये. ज्या वेळेला तो आला लेफ्ट टू राईटचा अटॅक अगदी वेगाने करत होता, परंतु डीप मध्ये देखील त्याला खेळणं महत्वाचं होतं. यावेळेला जर्सी नंबर 2 प्रति आक्रमणासाठी जाताना पाहायला मिळतोय. 2-1-2-2 चा कव्हर सेट काळकाई कला क्रीडा केंद्र भरणे चा हा संघ आपल्याला पाहायला मिळतो.
हो, दमदार टॅकल, शानदार टॅकल, मजबूत टॅकल, काळकाई कला क्रीडा भरणेचा हा मजबूत टॅकल पॉइंट.
दमदार कामगिरी
कौतुक करावं लागेल इतर खेळाडूचा सपोर्ट. असं म्हणतात ना, एकमेका सहाय्य करू अवघे धरू सुपंथ. दमदार टॅकल, सांघिक खेळाचं प्रात्यक्षिक, एक गुणाची कमाई.
निश्चित एका बाजूला अथर्व धुमाळाला यावेळेला बोनस ऑन नाहीये. 2-1-2-2 चा कव्हर सेट क्रीडांगणाच्या आतमध्ये अगदी पाहायला मिळतोय. अथर्व धुमाळने ज्या पद्धतीने अगदी आपण पाहिलं ना, काळकाई कला क्रीडा केंद्र भरणेचा ज्या वेळेला पहिल्या दिवशी संघ आला, पहिल्या दिवशी फर्स्ट हाफ मध्ये संघ कुठे ना कुठे बॅकफूट वरती होता. तदनंतर संघाला ज्या वेळेला डिवचण्याचं काम सेकंड हाफ मध्ये केलं जातं ना, परंतु तो संघ सेकंड हाफ मध्ये कुठे ना कुठे तरी फ्रंट फूट वरती येताना पाहायला मिळतो. यावेळेला शुभम शिंदे, चिपळूणचा वाघ आणि महाराष्ट्राचा वाघ, ज्या वाघाने अखंड भारतभर धुमाकूळ माजवला असा स्टार खेळाडू क्रीडांगणाच्या आतमध्ये आपल्याला पाहायला मिळतोय. जर्सी नंबर 9.
निश्चित ज्याचे एकूण प्रो कबड्डीच्या सीझन मध्ये पाहिलं तर एकूण 56 टॅकल ज्याने केले, सक्सेस टॅकल कोणाचे सगळ्यात जास्त असतील तो अर्थातच रेटिंग मध्ये 1 नंबरवरती असणारा शुभम शिंदे याचा आपण अँकल होल्ड, एक मजबूत अँकल होल्ड नेहमी पाहतो तो शुभम शिंदे. आणि आता मात्र शुभम बिर्जेची बाकी, क्या बात है, शुभम बिर्जेचा खेळ बहरतोय आणि हळूहळू आता रंग मात्र बदलतोय कबड्डी. अर्थात कबड्डीचा खेळ हा असा आहे की कुठल्याही क्षणाला कुठलाही रंग बदलेल अशा प्रकारचा खेळ यावेळेस पाहायला मिळाला. शुभम बिर्जेला प्रतिउत्तर केलंय. अजिंक्य पवार आक्रमणावरती आहे, जो पाहतोय, निरीक्षण करतोय या चढाईमध्ये.
निश्चित एका बाजूला अगदी आपण पाहिलं अजिंक्य पवार, ये तो ट्रेलर है, पिक्चर अभी बाकी है मेरे दोस्त. यावेळेला अजिंक्य पवार प्रयत्न चांगले करतोय, प्रयत्न दमदार आहेत. राईट कॉर्नर अगदी आपण पाहिलं तर सुजित शिंदे वरती बॅक किकचा वापर केला जरूर जातोय त्या ठिकाणी.
निश्चित एक एमटी रेड केली, एमटी रेडला प्रत्युत्तर पुन्हा एकदा. एक छोटा खेळाडू वयाच्या 14व्या 15व्या वर्षी आज तो खेळतोय आणि याच्यासाठी टाळ्या वाजल्या तरी हरकत नाही मित्रांनो. किती छोटा खेळाडू आहे, वयाच्या 16व्या वर्षी तो आज मैदानामध्ये जो खेळतोय ना ह्या जिल्हास्तरीय स्पर्धेला अतिशय जबदार तो खेळतोय. त्याच्या निश्चित खेळीला आपण निश्चित या ठिकाणी त्याचं कौतुक करावं लागेल. आता टाइम आउट, थांबा डीजे, थांबा डीजे, थांबा. तर मॅच ऑन झाला पुन्हा एकदा. थोड्या विश्रांती अजिंक्य पवार तिसरी चढाई, खरो या मरोची जबाबदारीची ही चढाई.
थर्ड रेड.
या चढाईमध्ये खाली हात माघारी जाता येणार नाही, बोनसच्या टच पॉइंटची गरज. अजिंक्य यावेळेस अँकल होल्ड करण्याचा आशिषचा प्रयत्न फसला आणि टच पॉइंट सहजरित्या अजिंक्य पवारच्या नावावरती लिहिला आहे. एक गुण waghgai कोळकेवाडीच्या नावावरती. तर चला, ज्यांना आतमध्ये बसायचं आहे, बसून मॅच पाहायचंय ते पाहू शकता. उभे राहू नका, गर्दी करू नका. आपल्याला विनंती आहे, आपल्याला या ठिकाणी बसण्याची संधी आहे. शुभम बिर्जे यावेळेस पुन्हा एकदा खोलवर आक्रमण.
निश्चित आपली माती आपला खेळ, मॅट वरचा हा तगडा रांगडा आणि मर्द मराठ्यांचा खेळ अगदी आपल्याला पाहायला मिळतोय. एका बाजूला शुभम बिर्जेचा ड्रामा तर दुसऱ्या बाजूला अजिंक्य पवारचे वार मैदानाच्या आतमध्ये कदापि फिके गेलेले नाहीयेत. ज्या पद्धतीने अजिंक्य पवारच्या जर्सीवरती 1 नंबरचा आकडा आपण पाहत आहे ना, त्या खेळाडूला 1 कोटी रुपयाची बोली लागली आहे प्रो कबड्डीमध्ये, म्हणून तर त्याच्या जर्सीवरती 1 नंबरचा आकडा आपल्याला पाहायला मिळतोय. यावेळेला पुन्हा एकदा डीप मध्ये अटॅक केलं गेलं.
या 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 संपूर्ण स्पर्धेतला संपूर्ण स्पर्धेतला एक फोटो काढावा, एक आठवण ठेवावी अशा प्रकारचा खेळ आपण सगळ्यांनी पाहिला. या सगळ्या क्षणाचे आपण साक्षीदार झालो, कारण एका बाजूला एक स्टार खेळाडू अजिंक्य पवार आणि त्याला एका एकी ऍडव्हान्स टॅकल करत आमच्या अथर्व धुमाळने देखील दाखवून दिलंय की येणाऱ्या काही कालावधीत मी देखील त्या टेलिव्हिजनवर जाईन, अशा प्रकारचा ऍडव्हान्स मजबूत टॅकल इथे पाहायला मिळाला.
तर यावेळेला शुभम बिर्जेला मात्र थांबवलं जात आहे. Do or die रे इथून मात्र सक्सेसफुल वाटतंय. ज्या पद्धतीने अजिंक्य पवारला थांबवलं गेलं, प्रतिस्पर्धी संघाकडून जसं आक्रमण केलं गेलं ना तसा सिंगल गुण देखील do or die वरती प्राप्त केला गेला. अजिंक्य पवार यावेळेला त्या ठिकाणी अगदी उपस्थित नाहीये, परंतु ज्या पद्धतीने शुभम शिंदे चढाईसाठी येताना आपल्याला पाहायला मिळतात ना, कुठे ना कुठेतरी यांची देखील चढाई महत्वाची ठरणार, इम्पॉर्टंट ठरणार. आणि ती कामगिरी ज्या पद्धतीने एका बाजूला शुभम बिर्जे अँड कंपनी करते ना, अतिशय पाहण्यासारखी राहिली आहे. अथर्व धुमाळ, ज्या अथर्व धुमाळने पहिल्या दिवसापासून मैदानाच्या आतमध्ये धुमाकूळ माजवलाय अक्षरशः.
करण्याचा प्रयत्न, हा गेम स्लो करण्याचा प्रयत्न. अथर्व धुमाळ पुन्हा एकदा आक्रमणावरती आहे. ज्या अथर्व धुमाळचा फार खेळ आपण अजून पाहिला नाही या मॅच मध्ये. एक टॅकल आपण पाहिला ज्याला अजिंक्य पवारला ज्याने सिंगल टॅकल केला, ऍडव्हान्स टॅकल केला, शक्ती बरोबर युक्तीचा वापर केला आणि एका मोठ्या खेळाडूला ज्याने टॅकल केला त्याच्या जर्शीवर देखील एक नंबर लिहिलाय. म्हणजे येणाऱ्या काळामध्ये हा देखील एक स्टार खेळाडू होईल, ही देखील आपल्या खेळवासियांसाठी एक मोठी गोष्ट असेल की तो देखील आज कमी वयामध्ये एक चांगल्या स्थितीमध्ये खेळतोय. काळकाई कला क्रीडा भरणे संघाचा हा महत्वपूर्ण चढाईपटू. पुन्हा एकदा आक्रमण शुभम शिंदे, जर्सी क्रमांक 9, पटना पायलटचा कर्णधार, आज आपल्या घरच्या मैदानावरती जिल्हास्तरीय कबड्डी स्पर्धेमध्ये खेळतोय, स्वतःच्या स्थानिक संघातून खेळतोय waghgai kolkewadi chiplun.
निश्चित एका बाजूला ज्या पद्धतीने शुभम शिंदेचे चढाई पाहायला मिळते, टाळ्या व्हायला शुभम शिंदेसाठी हरकत नाहीये. वाघाची झेप पहा, वाघाचा अंदाज पहा आणि वाघाने ही केलेली शिकार आहे ती अथर्व धुमाळची.
आता टाळ्या का वाजल्या पाहिजेत तर त्या ठिकाणी आपला अनुभव पाहायला मिळाला, शुभम शिंदेचा अनुभव पाहायला मिळाला.
थर्ड रेड,
अथर्व हा नौका खेळाडू आहे, जो शिकतोय, परंतु त्याचं देखील कौतुक करावं तेवढं कमी आहे. यावेळी थर्ड रेड, जीवा डायरेक्ट करो या मरो, या चढाईमध्ये गुण प्राप्त करावाच लागेल आणि तो फक्त आणि फक्त टच पॉईंट, बोनसची संधी नसणार आहे. 5 डिफेंडर मैदानामध्ये, निम्मा प्रवास पूर्ण झाला.
यावेळेला do or die red वरती, do or die red वरती संपूर्ण संघ तुटून पडतोय आणि इथून मात्र प्रयत्न पहा काय काळकाई कलाक्रीडा भंडळेसाठी जोरदार टाळ्या व्हायला हरकत नाहीये.
टॅकल पॉईंट.
ज्या पद्धतीने खेळ करतायत सुजित शिंदे अँड कंपनी, काय खेळ चालू आहे मैदानाच्या आतमध्ये, बहारदार तेज तरार कामगिरी चालू आहे. एका बाजूला प्रतिस्पर्धी संघामध्ये तारे आहेत, सितारे आहेत, नामवंत खेळाडू एका बाजूने डॉमिनेट स्टाईल केली जाणारी त्यांची चढाई ही पाहण्यासारखी देखील राहतीये. पारस केराडे यावेळेला बोनस ऑन नाहीये. 1-2-2 चा कव्हर सेट क्रीडांगणाच्या आतमध्ये अगदी आपल्याला पाहायला मिळतोय. जसा टाइम पुढे पुढे सरकतोय त्या मॅचचा रंगरंग वाढत चाललाय. या मॅचचा निश्चित खूप काही खेळ पुढे भरताना पाहायला जरूर मिळतोय.
शुभम शिंदे पुन्हा एकदा आक्रमणावरती आहे. ज्याने मागील चढाईमध्ये त्याचा अनुभव पाहायला मिळाला. अनेक ज्याच्याकडे अनुभवाचं भंडार आहे, जो प्रो कबड्डीमध्ये आपण त्याचा खेळ पाहतो. आज स्थानिक स्पर्धेमध्ये त्याचा इथे अनुभव, त्याचे वेगवेगळे पैलू पाहायला मिळत आहेत. कबड्डीमधले वेगवेगळे पैलू मगाशी पाहिलं, ज्याने परस्यूट केला होता अथर्व धुमाळने आणि त्याला टॅकल करण्यामध्ये त्याची एक वेगळी रणनीती पाहायला मिळाली. अशा प्रकारचा प्रचंड अनुभव ज्याच्याकडे आहे तो शुभम शिंदे. एक एम्प्टी रेड प्रतिउत्तर त्याला दिलंय आता जर्सी क्रमांक 5 भरणीचा बाहुबली शुभम बिरजे. 2-2-1 अशा प्रकारची युवरचना आहे. बोनसची संधी इथे मिळणार नाही आहे. शुभम बिरजेचा खेळ इथे आपण पाहतोय. 5 विरुद्ध 1 अशा प्रकारचं आक्रमण आणि पुन्हा एकदा शुभम शिंदेची पकड पाहायला मिळाली. Tackle point Shubham Birje out.
यावेळेला शुभम बिरजेला कुठे ना कुठे तरी थांबवलंय, डगआउटचा सहारावरती पाठवलंय. अजिंक्य पवार इन मध्ये आलाय. जसं इन मध्ये आला ना, प्रतिस्पर्धी संघावरती वार करण्यासाठी मैदानाच्या आतमध्ये अगदी आपल्याला पाहायला मिळतोय. 2-1 2-2 चा कव्हर मैदानाच्या आतमध्ये अगदी एंटरटेनमेंट, एंटरटेनमेंट आणि एंटरटेनमेंट चालू आहे. या दुर्वा लाईव्ह इव्हेंटच्या माध्यमातून ना हजारोच्या माध्यमातून 10,000 प्लस प्रेक्षक वर्ग देखील या मॅचचा आनंद घेताना आपल्याला पाहायला मिळतोय.
निश्चितच युट्यूबच्या माध्यमातून 10,000, परंतु प्रत्यक्ष या जर क्रीडानगरीमध्ये पाहिलं ना तर मी पाहिलेला हा सगळ्यात जास्त संख्येने आलेले क्रीडाप्रेमी आज लायन्स क्रीडा महोत्सवामध्ये आपण पाहतोय. आणि अर्थात या सगळ्याच श्रेय कुणाला जाईल? लायन्स क्लब ऑफ खेड सिटीला जाईल. एकदा जोरदार टाळ्या त्यांच्यासाठी वाजूया की ज्यांच्या माध्यमातून हा क्रीडा महोत्सव आपण पाहतोय.
थर्ड रेड,
Third raid to direct.
third raid साठी आले do or die specialist म्हणून ज्यांना नेहमी समोर जातं अजिंक्य पवार. यावेळेला इथून मात्र डीप मध्ये अटॅक करतायत निश्चित रितेश बर्जी त्या ठिकाणी आहेत. यावेळेला अजिंक्य पवार बटरफ्लाय जम्प, वा काय खेळाडू आहे हा. 1 कोटी प्रमाणे एका नंबर प्रमाणे तगडी केलेली या ठिकाणी चढाई आपल्याला पाहायला मिळते क्रीडांगणाच्या आतमध्ये.
या 1 कोटीमध्ये अनेक पैलू आहेत, अनेक पैलू आहेत. त्यामध्ये अनेक खेळ आपल्याला पाहायला मिळतोय, ज्यामध्ये शुभम शिंदेचा खेळ आपण पाहतोय, अजिंक्य पवारचे वार आपण पाहतोय. एक एक पैलू त्याच्याकडनं पाहायला मिळत आहे. स्टार खेळाडू आज या स्थानिक स्पर्धेमध्ये चमकदार कामगिरी करतायत आणि त्यांच्या समोर काळकाई कलाक्रीडा भरणेचा संघ देखील एक तगडी लढत देतोय. आता पहा, तीन डिफेंडर मैदानामध्ये आहे, सुपर टॅकलची संधी स्वतः करणारा सुजित मैदानामध्ये आहे आणि यावेळेस अजिंक्य पवार प्रचंड वेगाने जो वार करतो तो आता आक्रमणावरती आहे. 3 विरुद्ध 1, प्रचंड वेग त्याच्याकडे. अतिशय चपळ गतीने खेळण्याची क्षमता असणारा अजिंक्य यावेळेस टच पॉईंट प्राप्त करून माघारी परतला. प्रत्युत्तर जर्सी क्रमांक 7.
निश्चित जर्सी नंबर 7 यावेळेला रितेश बिरजे आपल्याला क्रीडांगणाच्या आतमध्ये पाहायला मिळत आहेत. म्हणजेच तर काय संघ ऑल आउटच्या उंबरठ्यावरती पुन्हा एकदा येताना पाहायला मिळतोय. काही मिनिटांचा पहिला हाफचा खेळ अगदी आपण पाहतोय तर डीप मध्ये अटॅक, लेफ्ट टू राईटचा हा जलद गतीने अटॅक आपल्याला पाहायला मिळतोय. शुभम बिरजे यांचे बंधू रितेश याचा हा अटॅक इथून मात्र अनसक्सेसफुल राहिला आणि यावेळेला संघ ऑल आउट उंबरठ्यावरती येत असताना एकटा लढतोय, एकटा भिडतोय, एकटा झगडतोय, परंतु हार मानायला कदापिही तयार नाहीये. या ठिकाणी तो आहे अजिंक्य पवार, जो करतोय वारंवार वार, त्याचं नाव आहे अजिंक्य पवार. पुन्हा एकदा चढाईसाठी जाताना आपल्याला पाहायला मिळतात. यावेळेला कॉर्नर वरती राईट वरती अटॅक करत आहेत, रितेश बिर्जेवरती अटॅक केला जातोय. रितेश बिर्जेचा अटॅक, हा अटॅक इथून मात्र दोन खेळाडूंना केलंय बाद. 2+2 त्या ठिकाणी अगदी आपल्याला ज्या पद्धतीने पाहायला जरूर मिळतील त्या ठिकाणी सिंगल गुण जरूर पाहायला मिळतोय. तर एका बाजूला रितेश बिर्जे, ज्या पद्धतीने रितेश बिर्जेचा हा खेळ कुठे ना कुठेतरी थोडासा कमी राहिलाय की काय, बॅकफूट वरती आलाय की काय. रितेश बिर्जेला आता मात्र चमकायचा आहे. इथून मात्र महत्वाच्या आणि मोक्याच्या क्षणी या ठिकाणी संघ ऑल आउटच्या उंबरठ्यावरती असताना
बोनस घ्या मरू दे, आपलाच बोनस आहे.
यावेळेला संघ मात्र होतोय ऑल आउट. म्हणजेच तर काय, ज्या पद्धतीने 1+2 टोटल 3 पॉइंट्स त्या ठिकाणी मिळत आहेत. आणि निश्चितच ज्या पद्धतीने भाऊसर या मॅच आहे असे स्टार खेळाडू एका संघामध्ये पाहायला मिळत आहेत. ज्या पद्धतीने waghgai kolkewadi chiplun म्हणजेच या रत्नागिरीतला एक दादा आणि मोठा संघ आपल्याला पाहायला मिळतो. जर्सी नंबर 2 चढाईसाठी जाताना आपल्याला पाहायला मिळतात. 2-1 2-2 चा कव्हर क्रीडांगणाच्या आतमध्ये आपल्याला पाहायला मिळतं. यावेळेला कमबॅक करावं लागेल काळकाई कला क्रीडा केंद्र भरणे या संघाला. Comeback, comeback, comeback. Sujit Shinde right corner वरती होते आणि त्यांनी त्यांचं संपूर्ण बॅकअप त्यांच्यावरती तुटून पडला आणि सिंगल गुण देखील त्या ठिकाणी घेतलाय. म्हणजेच तर काय, सुजित शिंदे अँड कंपनी इथून मात्र सुरुवात एक चांगल्या प्रकारे करते, एवढं मात्र निश्चित.
निश्चित डिफेंड चांगला काम करतोय, नंतर रेडिंग मध्ये आता गुण जर यायला लागले तर निश्चित या सामन्याचं चित्र देखील बदलायला वेळ लागणार नाही आहे. 2-2-2 अशा प्रकारची व्यूहरचना आहे. एकूण 6 खेळाडू मैदानामध्ये, 2 2 आणि 2. शुभम बिर्जे आक्रमणावरती आहे, ज्याच्याकडून खूप मोठ्या अपेक्षा निश्चित या मॅच मध्ये असतील. शुभम माघारी परतला, प्रत्युत्तर शुभम शिंदे. वाघजाई कोळकेवाडीचा हा महत्वाचा चढाईपटू, अर्थातच पटना पायलटचा कर्णधार, परंतु आज आपल्या स्थानिक संघ करता तो डिफेंडर बरोबर चढाईची देखील भूमिका पार पाडतोय.
यांची आणि भडगावची लागतील माझी, भडगावची आणि यांची लागतील.
निदान रेषा पार केली, एक व्हॅलिड रेड करण्याचा प्रयत्न आहे आणि प्लॅनिंग असतं, लक्षात घ्या. मी मगाशी म्हटल्याप्रमाणे खेळातली स्थिती देखील फार महत्वाची असते आणि त्या स्थितीप्रमाणे खेळ बदलावा लागतो, तो बदलतो शुभम. प्रतिउत्तर अथर्व धुमाळ, युवाचा हा स्टार खेळाडू जो पुणे या ठिकाणी चमकला, त्याने अर्थातच प्रो कबड्डीच्या धर्तीवर होणारी जी स्पर्धा होते त्यामध्ये युवामध्ये प्रतिनिधित्व करणारा हा अथर्व धुमाळ यावेळेस प्रयत्न करतोय चढाईमध्ये गुण प्राप्त करण्याचा.
शुभम शिंदे त्या कॉर्नरमध्ये आहे, तिथे अजिंक्य त्याच्या हाताखाली आहे. आणि अशी कित्येक एम्प्टी रेड पुन्हा एकदा पाहायला मिळाली. प्रत्युत्तर वारंवार जो वार करतोय तो अजिंक्य पवार यावेळेस आक्रमणावरती आहे. अगदी कमी वयामध्ये ज्याने मेहनत घेतली, परिश्रम घेतले आणि अल्पावधीतच जो प्रो कबड्डीमध्ये चमकला मित्रांनो, चिपळूण सारख्या एका छोट्या गावातला सर्वसामान्य कुटुंबातला हा मुलगा आज 1 कोटी रुपयाचा मानकरी झाला. यामधला मित्रांनो संघर्ष आपण तपासून घेतला पाहिजे आणि तो संघर्ष करण्याची ज्याची तयारी असेल तो देखील इथून पुढे चमकू शकतो. ते अजिंक्यकडून आपल्याला शिकावं लागेल. पहा काय चपळता आहे त्याच्याकडे. एम्प्टी रेड, एम्प्टी रेडला प्रत्युत्तर पारस खेराडे, छोटा खेळाडू, थर्ड रेड डिवायडर रेड, जबाबदारीची चढाई असेल पारस खेराडे.
Third raid,
रनिंग टच करण्याचा प्रयत्न पारसचा आहे. कमी वय आहे परंतु या खेळाडूचं कौतुक करावं तेवढं कमी आहे. अशा मोठ्या संघासमोर तो खेळतोय, लढतोय, परंतु इथे त्याचं कौतुक करावं तेवढं कमी आहे, कारण समोरच्या संघामध्ये अनेक मोठे स्टार आहेत, राष्ट्रीय खेळाडू आहेत आणि अशा संघासमोर पारस खेराडेचा एक दमदार खेळ पाहायला.
third raid.
Third red पुन्हा एकदा वाघजाई कोळकेवाडीचा हा चढाईपटू, ज्याला एकूण 2 वेळा टॅकल करण्यात यश मिळालंय काळकाई कलाक्रीडा भरणे संघाच्या खेळाडूंना. तो चढाईपटू यावेळेस हो, पुन्हा एकदा, पुन्हा एकदा ही पुनरावृत्ती होईल का, होईल का? त्याचं उत्तर आहे हो येस, टॅकल पॉइंट काळकाई कला क्रीडा भरणे. या संघाने मात्र या चढाईपटूला वारंवार यश मिळवू दिलं नाहीये, त्याला टॅकल करण्यामध्ये यश मिळवलंय.
मॅच स्टार्ट होतीये, मॅच ऑन होतीये. म्हणजे सर काय सेकंड हाफ नंतर अगदी आपण पाहिलं ना तर फ्रंट फूट वरती अनेक वेळेला संघ येताना आपण नेहमी पाहत असतो. तर या वेळेला शुभम बिर्जे 2-2-2 संघावर सेट क्रीडांगणाच्या आतमध्ये अगदी आपल्याला पाहायला मिळतोय. लेफ्ट कॉर्नर अगदी ज्या पद्धतीने एक चांगल्या पद्धतीने आहे, तर राईट कॉर्नरला अगदी आपण पाहतोय दोन बलाढ्य स्टार इथून मात्र आपला खेळ दाखवत असताना, खेळ भरत असताना इथून मात्र शुभम बिर्जेला मात्र थांबवलंय कुठे ना कुठेतरी. मोक्याच्या क्षणी कुठे ना कुठेतरी शुभम बिर्जेनी मात्र आपल्या संघाला एक मोठा धोका दिलाय. सिंगल गुण त्या ठिकाणी घेतला जातोय. तर यावेळेला प्रतिआक्रमणासाठी पुन्हा एकदा अजिंक्य पवार यांना आपण पाहतोय. आज क्राऊड आणि ज्या पद्धतीने प्रेक्षक गर्दीची साथ ही कबड्डीच्या आत आणि क्रीडांगणाच्या संपूर्ण झालेली आपल्याला पाहायला मिळते. आज अनेक असे नामवंत खेळाडू, अनेक असे स्टार खेळाडू या वेळेला मात्र अथर्व धुमाळ प्रयत्न मगासारखे करत होता, परंतु या वेळेला थोडासा अनसक्सेसफुल राहिलाय. अनेक वेळेला आपण म्हणतो ना, आयुष्य असतं तेव्हा मैदान आपलं सामर्थ्य तेव्हाच दाखवणार जेव्हा समोरचा आपल्याला कमी समजतो. कमी तिथे आम्ही असं दाखवणारे खेळाडू देखील आहेत या संघामध्ये. ओ यावेळेला डॉमिनेट केलं जात आहे प्रतिस्पर्ध्याला. शुभम शिंदे जर्सी नंबर 9 यावेळेला आपल्याला पाहायला मिळत आहेत. 1-2-2 चा कव्हर सेट क्रीडांगणाच्या आतमध्ये पाहायला मिळतोय. राईट वरती रितेश बिर्जे, तर लेफ्ट वरती बाबा शिंदे यांना आपण अगदी पाहतोय. तर डीप मध्ये सुजित शिंदे यांना पाहायला मिळत आहे. म्हणजे सर काय आज शिंदे ब्रदर्सचा जलवा आहे.
यावेळेला पुन्हा एकदा जर्सी नंबर 6 पारस खिराडे, वय वर्ष 15, भरणेचा हा रहिवासी, भरणेचा स्टार खेळाडू.
पेपर असो ना पेपर.
यावेळेला पारस खिराडे याला देखील विश्रांती घ्यावी लागेल काही क्षणांसाठी, काही मिनिटांसाठी. ज्या पद्धतीने एका मागोमाग एक, एका मागोमाग एक खेळाडूंना बाद केलं जात आहे, कुठे ना कुठे तरी आज भरणे संघाची गाडी बॅकफूट वरती आहे एवढं मात्र निश्चित. कारण का प्रतिस्पर्धी संघामध्ये स्टार खेळाडू असताना ओ बॅक किक पहा काय आहे, टायमिंग हँड या वेळेला रितेश बिर्जे अँकल होल्ड करत होता, परंतु त्या ठिकाणी अँकल होल्ड देखील अनसक्सेसफुल राहिला. हे आहे वेग, हा आहे तेज तर्रार. आणि ज्या पद्धतीने अजिंक्य पवारचे प्रयत्न पहा, ज्या वेळेला तो आला त्याची नजर अगदी डोळ्यांची पापणी लावते ना लावते त्याचे प्रयत्न पाहायला मिळाले. चाणाक्ष आणि चतुराई पर हा खेळ तो म्हणजे श्वास ध्यास विश्वास, हा कबड्डीचा खेळ, आपली माती आपला खेळ. लाल मातीतून या मॅट वरती येणं हा प्रवास साधा सोपा नव्हता, परंतु तो त्यांनी केलाय, त्यांनी करून दाखवलाय. पुन्हा एकदा संघ ऑल आउट उंबरठ्यावरती येताना आपल्याला पाहायला मिळतोय.
चांगला बनवेल.
निश्चित काळकाई कला क्रीडा केंद्र भरणे पहिल्या दिवसाचा परफॉर्मन्स चांगला राहिला, परंतु सेमी फायनलची मॅच आहे. रोख रक्कम 33,333 साठी चालू असलेली एक मोठी आणि बिग फाईटची लढत. एक ऑलरेडी संघ दसपटी क्रीडा मंडळ चिपळूण फायनलला पोहोचला. यावेळेला सुजित शिंदे वरती अटॅक केला जातोय. इथून मात्र सुजित शिंदे त्यांचे देखील प्रयत्न कुठे ना कुठे तरी अयशस्वी ठरतायत. सिंगल गुण जर्सी नंबर 8 ज्याचा आहे मैदानाच्या आतमध्ये थाट. पाहूया जर्सी नंबर 8 चा थाट कशा प्रकारे राहतो मैदानाच्या आत. 2-1 2-2 अंकावर सेट क्रीडांगणाच्या आतमध्ये. हो या वेळेला संघ झालाय ऑल आउट. हाफ टाइम झाला, कोर्ट चेंज झाला आणि कोर्ट चेंज झाल्यानंतर किंबहुना
आता करतील भरण्यावाले ना आल्यावर.
संघ पुन्हा एकदा ऑल आउट झालाय.
आता टाइम आहे.
म्हणजेच तर काय waghgai कोळकेवाडी या संघाची गाडी मात्र विजयाच्या दिशेने वाटचाल करताना आपल्याला पाहायला मिळते. ऑलरेडी दसपटी क्रीडा मंडळ चिपळूणचा संघ मेगा फायनल मध्ये पोहोचलाय. प्रतिस्पर्धी अगदी विचार केला या संघामधून खेळत असताना विजयाच्या दिशेने वाटचाल केला. दोन संघ चिपळूणचे दादा संघ मेगा फायनल मध्ये खेळतात येतात का ते पाहावं लागेल. आणि निश्चितच ज्या पद्धतीने आज रितेश त्याचबरोबर शुभम याचा खेळ एक चांगल्या पद्धतीने होताना पाहायला मिळत नाहीये. प्रतिस्पर्धी संघात स्टार खेळाडू असताना प्रतिस्पर्धी संघाची स्ट्रॅटर्जी, प्रतिस्पर्धी संघाचा एक्सपिरियन्स, अनेक वेळेला आपण म्हणतो ना, experience is the best teacher in the world. जर जगामध्ये तुमच्याकडे सर्वोत्कृष्ट काय असेल तर तो तुमचा अनुभव आहे आणि अनुभव तुमचा पणाला लागतोय आज या क्रीडांगणाच्या आतमध्ये. सामना संपायला शेवटची 5 मिनिटं आणि आपण अनेक वेळा असंही म्हणतो ना की well begun is a half done, ज्याची सुरुवात चांगली त्याचा शेवटही चांगला. आज ज्यांनी सुरुवात केली तेच आज शेवट करतात या मॅचचा. निश्चित सिंगल गुण त्या ठिकाणी प्राप्त केलाय सुजित शिंदे. महाराष्ट्रभर आणि नुकताच झालेल्या गतवर्षीच्या कालावधीमध्ये पुणे जिल्ह्यातील एक स्पर्धा देखील गाजवली होती आणि त्या स्पर्धेमध्ये रत्नागिरीचा संघ देखील उपविजेता होताना आपल्याला पाहायला मिळाला होता. यावेळेला अटॅक चांगला पाहायला मिळतोय. लेफ्ट टू राईटचा अटॅक. जर्सी नंबर 8 यावेळेला मैदानाच्या आतमध्ये तो करतोय थाट. 2-1-2-2चा कव्हर सेट. हो हो, यावेळेला प्रयत्न चांगले आहेत. 1-1-11 वरती जास्तीचा अटॅक, जास्तीचा भर देताना आपल्याला पाहायला जरूर मिळत आहेत.
बिरजे बिरजे दमला ते पोराला वाटत.
चालू सामन्याची निश्चित काही मिनिटं शेष आहेत. या मॅचचं चित्र अगदी आपण पाहतोय. सबंध क्राऊड, सबंध प्रेक्षक वर्ग. सामना संपायला शेवटची 4 मिनिटं शेष. Last 4 minute go. निश्चित 4 मिनिटांचा खेळ, 4 मिनिटांचा अवधी या ठिकाणी शेष आहे आणि 4 मिनिटांमध्ये एक अनोख्या पद्धतीने आपल्याला खेळही दाखवावा लागेल. जर अगदी आपण विचार केला ना या काळकाई कला केंद्र भरणे या संघाचा, तर 2024 मध्ये देखील खेड तालुक्यात झालेला खेड तालुका कबड्डी असोसिएशनच्या मान्यतेने अनेक अशा स्पर्धा होतात. त्या स्पर्धेमध्ये नामवंत असणारा एक स्टार संघ.
थर्ड रेड.
तर या वेळेला थर्ड रेड आहे. Do or die, करो या मरोची स्थिती असणार आहे आणि इथून मात्र त्यांना कुठेतरी do or die red वरती चांगली कामगिरी करावी लागेल. अजून तरी अनसक्सेसफुल राहिले. जर्सी नंबर 14 यावेळेला 2-1-2-2 चा कव्हर सेट. हो हो, do or die red वरती निश्चित चढाई पटूला त्या ठिकाणी जणू थांबवलं जातंय.
आता हा खेळाडू कोण आहे याच्यासाठी एकदा जोरदार टाळ्या वाजवू देत ह्या खेळाडू करता. त्याचं कारण काय ते मी नंतर सांगतो, परंतु हा आपला खेळाडू आहे.
आता होणारे प्लेअर
या संघाला चिपळूण येथे शिकत असल्यामुळे तो आज चिपळूण संघातून खेळतोय, परंतु खऱ्या अर्थात तो खेडचा सुपुत्र आहे आणि आज मोठ्या मॅच मध्ये सेमी फायनल मध्ये त्याला आपण खेळताना पाहतोय.
आपल्या इकडचा
खरं तर waghgai kolkewadi संघाने या सामन्यामध्ये एक मजबूत स्थिती निर्माण केली, कारण तो मोठा संघ आहे आणि जर पाहिलं तर काळकाई कला क्रीडा भरणे संघाने देखील एक चांगली लढत दिली. सुरुवातीला एक चांगला खेळ साकारला, पण त्यानंतर पूर्णतः दबाव निर्माण केला होता तो waghgai kolkewadi. सामना येऊन पोहोचला शेवटच्या 2 मिनिटांवरती.
वाजेल तर वाजेल, पाठी काय बघतो.
लास्ट 2 मिनिट्स, शेवटची 2 मिनिटं शिल्लक आहेत या मॅच मध्ये. ग्रँड फिनालेमध्ये कोण जाईल, जो अर्थातच दसपटी चिपळूण संघासमोर खेळ.
थर्ड रेड.
तिसरी चढाई, थर्ड रेड, करूया बरोबर.
हा पॉइंट घ्या तुम्हाला आपला हवा तो.
या चढाईमध्ये गुण प्राप्त करावा लागेल आणि तोही टच पॉईंट. अशा स्थितीमध्ये tackle point, double thigh hold tackle point.
आता एक पॉईंट फक्त आलाय मध्यंतराच्या नंतर.
बऱ्याच वेळेनंतर एक गुण आलाय काळकाई कलाक्रीडा भरणे संघाच्या खात्यामध्ये. काळकाई कला क्रीडा भरणे विरुद्ध चार खेळाडू, अर्थात मोठे दोन्ही संघ जे राज्यावरती खेळले त्यामध्ये अनेक राष्ट्रीय खेळाडू आपल्या या निमित्तानं पाहायला मिळतील.
किती वाजतील रे? 12-1 वाजेल.
या सर्वांचं श्रेय कोणाला जाईल? Lions Club of Khed City यांच्या माध्यमातून आलाय लायन्स क्रीडा महोत्सव 2025.
निश्चित अगदी आपण या लायन्स क्लब ऑफ खेड यांच्या माध्यमातून आयोजित केली जाणारी एक नामांकित कबड्डी आणि फ्लड लाईट्स मधील मोठी स्पर्धा आपण पाहतोय आणि या मोठ्या स्पर्धेचा अगदी लाईव्ह टेलिकास्टच्या स्वरूपातून देखील क्रीडा दर्दी आणि कबड्डीची गर्दी आस्वाद करताना आपल्याला आस्वाद घेताना देखील पाहायला मिळते. यावेळेला 1111 जर्सी नंबर चढाईसाठी येताना पाहायला मिळत आहे. डीप मध्ये अटॅक जरूर पाहायला मिळतोय. लेफ्ट टू राईटचा अटॅक, अगदी चपळाई चतुराई या संघाकडून निश्चित काही ना काहीतरी शिकावं. युवा टॅलेंट आणि नव्या आणि नवख्या खेळाडूंनी काही ना काहीतरी शिकावं असा खेळ या स्टार संघामधून असलेले खेळाडू करताना दाखवतायत. सामना संपायला शेवटचा 1 मिनिट शेष, लास्ट 1 मिनिट टू गो. आणि हो हो हो, इथून मात्र प्रयत्न थोडेसे कमी पडतायत.
बॉडी धरलान, बॉडी धरलान.
तर यावेळेला पुन्हा एकदा जर्सी नंबर 12 जो आपण पाहतोय या खेडचा असणारा सुपुत्र, बॅक किकचा वापर केलाय खेडचा सुपुत्राने, निश्चित सिंगल गुण जरूर घेतलाय.
अजिंक्य सारखी लात मारतो.
सूरज तो गुण घेतल्यानंतर त्याच्या डोक्यावर हात कोणी ठेवला? त्याच्या डोक्यावर हात शुभमने ठेवला आणि त्याला शाबासकी दिली. म्हणजे येणाऱ्या काळामध्ये तोही मोठा खेळाडू होईल. शुभमने त्याचं कौतुक करावं ही मोठी गोष्ट आहे. एक खूप सुंदर असा मॅच आपण या निमित्तानं पाहतोय. खेळाडू वृत्ती या ठिकाणी पाहायला मिळते आणि अशा तऱ्हेने.